मुंबईतील the best employee cooperative credit सोसायटीच्या निवडणुकीत शिवसेना उबाठा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची युती झाली असून Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या पक्षाकडून कामगार सेना उत्कर्ष पॅनल निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. त्याचवेळी ठाकरे बंधूंना शह देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपचे समृद्धी पॅनल उतरवले. आगामी महापालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंसाठी ही लिटमस टेस्ट मानली जाते. भाजपकडून प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर या निवडणुकीचे नेतृत्व करणार असून अठरा ऑगस्टला होणारी ही पंचवार्षिक निवडणूक अटीतटीची ठरणार असल्याचं बोललं जात आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यात महापालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर उद्धव आणि राज ठाकरे यांच्या युतीच्या चर्चा रंगू लागल्या. मुंबई महापालिका निवडणुकीत मनसे आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र येऊन लढेल अशी घोषणा खासदार संजय राऊत यांनी केली असतानाच मुंबईतील the best employees cooperative credit सोसायटीची निवडणुकीत मनसे आणि शिवसेना उबाठा युती झाली आहे. या दोघांनी या निवडणुकीत एकत्रित येताना कामगार सेना उत्कर्ष पॅनल उतरवले. त्याशिवाय भाजपचे समृद्धी पॅनल दोन हात करणार आहे. या निवडणुकीत एकवीस पैकी शिवसेना उबाठा एकोणीस तर मनसे दोन जागा लढवणार असल्याची माहिती पुढे आली. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत दोन्ही पक्षांची युती होणार का याविषयी सर्वसामान्यांच्या मनात उत्सुकता असतानाच संजय राऊत यांनी काल त्यावर शिक्कामोर्तब केले. सोबतच उद्धव आणि राज ठाकरे आपापल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या विविध बैठका घेऊन कामाला लागल्याचे आदेश देत आहेत. युती संदर्भातील निर्णय पक्षाच्या पातळीवर होईल असे त्यांच्याकडून सांगण्यात येते. त्यामुळे बेस्टची ही निवडणूक आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील ठाकरे बंधूंच्या युतीची नांदी ठरणार असल्याचंही बोललं जात आहे.